नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला अजिबात कडू न लागणारी मेथीची भाजी करून दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
लसूण मेथी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक कोवळी मेथीची पेंडी घेतलेली आहे. मेथीची नुसते पाने खुडून धुवून घ्यायचे आहेत. पाने धुवून झाल्यानंतर ही भाजी चिरून न घेता तशीच ठेवायची आहे. तेल, 1 टीस्पून मोहरी, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, 5 ते 7 लसूण पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहेत. 8 ते 9 लसूण पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण मेथी आहे म्हटल्यावर लसूणचा जास्त वापर केलेला आहे. मीठ चवीनुसार, 4 लाल सुक्या मिरच्या आणि एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालूया. लसूण पाकळ्या थोड्या तेलामध्ये भाजून घेऊया. लसूण थोडा भाजून झाल्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर हिंग, हळद, लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे घालूया आणि तेलामध्ये छान परतून घेऊया. खमंग फोडणी दिल्यानंतर मेथीची खुडून घेतलेली पाने घालूया. मेथी छान परतून घेऊया. मेथी शिजून कमी झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. मीठ मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून याला एक वाफ आणूया. 2 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. भाजी तळाला करपू नये म्हणून हलवून घेऊया. भाजी कोवळी असल्यामुळे पटकन शिजणार आहे. आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. कूट मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचे कूट घातल्यामुळे भाजी छान लागते. कूट मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करून ही भाजी एका बाउलमध्ये काढूया. एका भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालूया. लसूण तेलामध्ये लाल होईपर्यंत परतून घेऊया. लसूण लाल झाला की गॅस बंद करून तयार झालेली खमंग फोडणी भाजीवर घालूया. खरं तर कोणतीही भाजी किंवा पीठ पेरून केलेली पालेभाजी लोखंडाच्या कढईत केली आणि फोडणीसुद्धा लोखंडी पळीने दिली तर भाजी खमंग होतेच, पण अशी केलेली भाजीत लोह उतरून ही भाजी आपल्या आरोग्याला चांगली ठरते. अशी केलेली मेथीची भाजी अजिबात कडू लागत नाही. शेंगदाण्याचे जाडसर कूट आणि नंतर घातलेल्या लसणाच्या खमंग फोडणीमुळे ही भाजी लज्जतदारच होते.
गरम गरम लसूण मेथीची भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे.
लसूण मेथी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.